अकोला क्षेत्रात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या अतिक्रमणामुळे शहराचे विद्रुपीकरण होत असून येणाऱ्या जाणाऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. विशेष म्हणजे शहरामध्ये असलेल्या काही मोठमोठ्या कॉम्प्लेक्सला पार्किंगची व्यवस्था करण्यात यायला पाहिजे होती, मात्र तसे न होता त्या पार्किंगच्या जागेवर अवैध दुकानांची बांधणी करण्यात आली. शहरातील अशा अवैधरित्या असलेल्या दुकानांना यापूर्वीच्या तत्कालीन आयुक्त नीमा अरोरा यांनी दुकानांचे मोजमाप करून योग्य कारवाई करण्याचे महानगरपालिकेच्या नगररचना विभागाला आदेश दिले. त्यानुसार मोजमाप काही प्रमाणात झाले. मध्येच तत्कालीन आयुक्तांचे प्रमोशन होऊन बदली झाल्याने ते काम आता थंड बस्त्यात पडले आहे. त्यामुळे अतिक्रमणधारकांच्या मनासारखे झाल्याचे दिसून येत आहे. सध्या कार्यरत असलेले आयुक्त यांना आता सुद्धा प्रशासनाचे पूर्ण अधिकार असूनही त्यांची सुद्धा याबाबत चुप्पी का, असा प्रश्न मनसेचे ॲडव्होकेट शेळके यांनी यावेळी उपस्थित केला. शहरातील अतिक्रमणधारकांनी आपली दुकाने सरळ रस्त्यापर्यंत थाटवली आहेत. त्यामुळे एखाद्याला त्या कॉम्प्लेक्समध्ये जायचे असेल तर त्यांनी त्यांची वाहने कुठे उभी करावी असा प्रश्न पडत आहे. नाईलाजाने अशा वाहनधारकांना आपली वाहने रस्त्यावर उभी करावी लागत आहेत. त्यामुळे अतिक्रमणामध्ये आणखीन भर पडून येणाऱ्या जाणाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याची जाणीव असलेल्या अतिक्रमण विभाग याकडे कडाडोळा करीत असून महानगरपालिकेला खरंच अतिक्रमण विभागाची गरज आहे का, असा प्रश्न त्यांनी केला आहे. अतिक्रमण विभागाला देण्यात येणारा पगार हा सामान्य नागरिकांच्या खिशातून दिला जातो, मात्र सामान्य नागरिकांना अशा प्रकारे त्रास सहन करावा लागत आहे, ही शोकांतिका आहे. याबाबत कुंभकर्णी झोपेत असलेल्या महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अतिक्रमणधारकांशी साटेलोटे तर नाही ना, असा आरोप मनसेचे ॲडव्होकेट शेळके यांनी या आंदोलनात केला आहे. कुंभकर्णी झोपेत असलेल्या या विभागाचा विरोध यावेळी मनसेच्या वतीने उभ्या असलेल्या अतिक्रमण विभागाच्या जेसीबीला हार घालून व नारळ फोडून हे आंदोलन करण्यात आले. प्रशासन कुंभकर्ण झोपेतून जागे झाले नाही तर मनसे स्टाईलने तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी प्रशासनाला देण्यात आला. यावेळी मनसेचे अकोला पश्चिम विभाग सरचिटणीस ॲडव्होकेट नंदकिशोर शेळके, मनसे जिल्हा महिला अध्यक्ष सौ गायत्री राठी, महाराष्ट्र युवा अध्यक्ष विजू गीते, जिल्हा उपाध्यक्ष सोनू पाटील, शहर उपाध्यक्ष अतुल अंभोरे, जिल्हा सचिव गोवर्धन वाघाडे, योगेश राठी, गणेश उंबरकर, पंजाबराव जगताप, मंगेश माळी, गणेश भटकर व इतर पदाधिकारी सह कार्यकर्ते उपस्थित होते.
जे अकोला महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे अतिक्रमण आहे, जसे आता महानगरपालिकेचे कॉम्प्लेक्स आहे, कॉम्प्लेक्स समोर जे दुकान आहे, जे महानगरपालिकेचं कॉम्प्लेक्स असताना सुद्धा जे खालचा जो भाग आहे हा पार्किंगचा आहे, पण पार्किंगचा असताना सुद्धा त्याच्यामध्ये दुकानं काढलेली आहेत. ते महानगरपालिकेला माहीत आहे की ते गैरकायदेशीर आहेत, तरी ते काढलेले आहेत. आता शहराच्या समोरची परिस्थिती बघा तुम्ही, आता समोर दिसते तुम्हाला JCB हा महानगरपालिकेचा आहे, हा उभा आहे. आता याच्या समोर इथे दुकानं आहेत, इकडून आहेत तिकडून आहेत.
पूर्ण शहरामध्ये महानगरपालिकेने एवढं, महानगरपालिकेला माहीत आहे की एवढं अतिक्रमण झालेलं आहे. अधिकाऱ्यांच्या अतिक्रमण डिपार्टमेंट विभागामध्ये जवळजवळ 20-25 पदाधिकारी नवीन कर्मचारी त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. त्या कर्मचाऱ्यांना पगार महानगरपालिका फक्त काय फक्त काम उभं तसाच देतो का? हा जो पैसा जो आहे हा सर्व सामान्य जे महानगरात राहणारे जे सर्व लोक आहेत त्यांचा आहे. त्या माध्यमातून जो पैसा गोळा होतो त्याचा हा दुरुपयोग होताना दिसत आहे. आता याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. त्याकरिता महानगरपालिकेच्या आयुक्तांनी लवकरात लवकर याच्यामध्ये कारवाई करणं गरजेचं आहे आणि जर त्यांनी कारवाई नाही केली तर निश्चितच आम्हाला आता नाही असतो रोडवर उचलून या अतिक्रमण हटवण्याकरता जर हे कायदेशीर आंदोलन, कायदेशीर कारवाई करत नसतील तर आम्हाला आंदोलन छेडणं गरजेचं आहे.